घाणीशी संबंध असलेले इतर जाती.
सफाई कामगारांच्या प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे दुर्लक्ष, हिवाळी अधिवेशनात मोर्चाची घोषणा. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या सफाई कामगारांच्या न्याय मागण्यांबाबत शासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप करत अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटनेने नागपूर अधिवेशनादरम्यान विधान भवनावर तीव्र मोर्चा काढण्याची घोषणा केली. हा निर्णय राष्ट्रीय अध्यक्ष गोविंद भाऊ परमार यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केला. राज्यभरातील हजारो सफाई कामगार या मोर्चात सहभागी होणार आहेत. मुख्य प्रलंबित मागण्या: डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसफाई आवास योजना अद्याप अपूर्ण, कोणालाही घर मिळाले नाही. मृत कामगारांच्या कुटुंबियांना तत्काळ नोकरी न मिळण्याची गंभीर तक्रार. वारसांचा नियुक्तीने प्रस्ताव नऊ वर्षांपासून प्रलंबित. जिल्हा परिषदेत नियुक्ती नसल्याने कुटुंबियांना शासन लाभ मिळत नाही. योग्य वेतन वाढ न मिळाल्याने कामगार आर्थिक अडचणीत. मनपा सफाई कर्मचाऱ्यांना तीन वेळा हजेरीची सक्ती, नियमबाह्य निर्णय. मोर्चातील मुख्य मागण्या: सफाई कामगारांना अत्यावश्यक सेवा मध्ये मुक्त करावे आणि ठेका पद्धती रद्द करावी. एकोणीसशे पंच्याहत्तर ते दोन हजार तेवीस या कालावधीतील सर्व प्रलंबित वारसांच्या नियुक्त्या एका वर्षात पूर्ण कराव्यात. संघटनेने शासनाला इशारा देत सांगितलं की मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल.
सफाई मजूर काँग्रेसच्या माध्यमातून आज ही पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. आपण सर्व पत्रकार, सन्मान्य पत्रकार, आम्हाला आता आपलाच भरोसा राहिला आहे. राजकीय किंवा कोणी आमदार खासदार आमचा कोणी वाली नाही आहे किंवा आमचा बोलणारा कोण नेता नाही आहे, कोण आमदार नाही आहे, कोण खासदार नाही, कोण नगरसेवक नाही. इथे सफाई कामगार आज पंच्याहत्तर वर्ष पार झाली, तो गुलामीमधनं बाहेर येतो येतो चाललाय, पण तो आणखी जास्तीत जास्त गुलामीमध्ये चाललाय. आज इतकी दयनीय परिस्थिती आहे सफाई कामगाराची की सफाई कामगारांना कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करावं लागतं, कॉन्ट्रॅक्टमध्ये त्यांना पगार मिळत नाही. आणि कॉन्ट्रॅक्ट आमचा नियम आहे, सुप्रीम कोर्टाचे आदेश लागले आहे, सुप्रीम कोर्टाने स्पष्ट दिलेले आहे एकोणीसशे सत्तर सदोतीस पेज दहा नंबर पॅरामध्ये की अतिआवश्यक सेवा जी घाणीची आहे त्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट नसावा. त्यालाच पकडून आपलं एकोणीसशे पंच्याण्णवला सुप्रीम कोर्टाचा दुसरा आदेश आहे की या अतिआवश्यक सेवेमध्ये सफाई कामाचा कॉन्ट्रॅक्ट नसावा. आम्ही विधानसभेमध्ये अठ्ठ्याण्णव नव्याण्णवला नागपूरच्या ह्याच्यात आम्ही सेवन्टी टू माग आमचे, मी आयोगावर सदस्य होतो तेव्हा आम्ही जो अहवाल दिला होता त्याच्यात बहात्तर मागण्या आमच्या मान्य केल्या. त्याच्यातही त्यांनी मान्य केलं विधानसभेमध्ये की आम्ही सफाई कामामध्ये कॉन्ट्रॅक्ट घेणार नाही. आणि आता सुप्रीम कोर्टाने आता ॲक्ट बनवलं, मॅन्युअल एक्सपेंडिचर ॲक्ट, त्यामध्ये ते एकदम स्पष्ट लिहिलेलं आहे ॲक्टमध्ये, सफाई काम अतिआवश्यक सेवा असल्यामुळे ह्याच्यात ठेकेदारी द्यायची नाही. हे सगळं कायदे आमचे असताना केंद्रापासून महाराष्ट्र सरकार आज ठेकेदार कॉन्ट्रॅक्टचं राज चाललेलं आहे. आज ते त्यांचे सगळे लाडके कॉन्ट्रॅक्टर झालेले आहे. ह्या आमच्या सरकारने महाराष्ट्राच्या नऊ कॉन्ट्रॅक्टर नेमले, करोडोपती कॉन्ट्रॅक्टर, आणि त्यांना एकाला महाराष्ट्राचे सफाईचे काम देऊन टाकलं, एकाला क्लेरिकल स्टाफ देऊन टाकलं, एकाला बांधकामचं काम देऊन, अशा नऊ लोकांना ते नेमलं आहे. तर हा आमचा इतका ॲक्ट असताना आम्ही वारंवार शासनाकडे आंदोलन, मोर्चे किंवा आम्ही बैठका घेऊ, त्यांचे आश्वासनच होत असतात, आश्वासन दिले जातात, पण आश्वासन पुढे ते इम्प्लिमेंट होत नाही आहे. त्यात आमचं देवेंद्र फडणवीस जे आहे किंवा मोदी असो, हे सफाई कामगारांना गुलाम म्हणून ठेवण्यासाठी त्या काळामध्ये जी वागणूक मिळत आता हळूहळू तशी आता सफाई कामगारावर गुलामीसारखं वागणूक आम्हाला महसूस होत आहे. कारण त्यांनी आता जी आर काढला. जी आर आमचा आज चाळीस पंचेचाळीस वर्ष गुणागोपाळाने इतकं चांगलं होतं. आमचे मैतर वाल्मिकी समाज ही बहुसंख्यक पुरा देशात असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये जेव्हा लाडपागे निर्माण करण्याच्या वेळी अभ्यास समिती नेमली, त्या अभ्यासामध्ये मैतर वाल्मिकी समाज जे डोक्यावर महिला उचलणारे हे एक नंबरवर बहुसंख्यक असल्यामुळे आम्ही त्याचं नाव दिलं मैतर वाल्मिकीचं. मैतर वाल्मिकी व घाणीशी संबंध असलेले इतर जाती, मग त्यामध्ये मांग, मातर, ओबीसी, मराठा जे असतील, आम्ही कोणावर अन्याय केला नाही आहे.